किती केले खराटे बापू? एक दोन केले का म्हणलं? आणून ठेव, पुन्हा भेटत नाही. ती नगरपालिका झाडायला बाया असतात त्यांचे लय उंच उंच असते तर बापू, ती बनवून घेत असते का? हा मला तसंच वाटतंय, महानगरपालिकेत भेटत असते का की त्यांनी वा हा असं वाकून झाडायची गरज पडत नाही त्यांनी, असे उभे न झाडते रस्ते झाडणाऱ्या बाया. मरून मरून वाचले कसं पळायला लागले. हीच पिलू जास्त पळायले बापू सगळ्या पिल्यापेक्षा. हीच आव आव ही सापडत नाही असं हुडकाय धराय गेलं तर ती पिलू तर तरास पळते. शिळीला सडास लागली ना, खराब झाली शिळी एका दिवसातच. पेंड बी खा ठुली तर खाय ना गेली हो.
दादा, काय होईल? काढलंस का? दिवसभर गुळाचं पाणी दिलेस, पुन्हा स्वच्छ पाणी ठेवायचं. तिथंच टाकलंस का? काय झालं? सांडले का पाणी तिथं? सांडू दे. काही प्रॉब्लेम नाही, सगळं व्यवस्थित आहे. खायले फिरायले.
अर्धच ठेवतो.
हो, आणि नीट दार लावून तर पिले शिरतील तिच्यात. नीट लक्ष कर त्याचं पण. हां हां
पेंड आहे. पेंड काय कर, ड्रममध्ये टाकून दे.
बर बर बर.
घेऊन जा. ड्रममध्ये.